नमस्कार, आपण पाहतात Lakshvedh twenty four by seven update. आमचा प्रयत्न तुमची साथ. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस यामध्ये मतदारांची शंभर टक्के टक्केवारी वाढवावी यासाठी विविध माध्यमातून प्रशासनाच्या वतीने मतदान जनजागृती अभियान राबविण्यात येत आहे. संपूर्ण राज्यात मतदारांची टक्केवारी वाढावी यासाठी प्रत्येक विभागामार्फत मतदारांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करण्यात येत आहे. त्या अंतर्गत उमेद अभियानाअंतर्गत स्वयंसहायता समूह व ग्रामसंघ यांच्या माध्यमातून रांगोळी प्रतिज्ञा व शाळेच्या मुलांच्या वतीने गावामध्ये रॅली काढून मतदान जनजागृती करण्यात येत आहे. तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये रांगोळीच्या माध्यमातून मतदान जनजागृती करण्यासाठी त्यांनी विविध स्लोगन लिहिले. त्यामध्ये त्यांनी मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, तुमचे मत तुमचा अधिकार, मतदान तुमची खरी ताकद, आमचं भविष्य तुमच्या हातात, तुमचं मत तुमचा आवाज, तुमच्या एका मताने फरक पडतो असे स्लोगन लिहून सुंदर संदेश दिला. चला तर पाहूया सविस्तर व्हिडिओ.
तुलाच आता पुढे यायचे,
तुलाच आता पुढे यायचे,
तुलाच आता पुढे यायचे, देश घडवण्या तयार हो, मतदानाने देशाचे भवितव्य ठरवण्या तयार हो.
प्रलोभने वा दबाव येवो कुणा पुढेही झुकू नको. लोकशाही ही तुझीच आहे, कर्तव्याला चुकू नको.
ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर. ये पुढे मतदान लोकशाहीचा सन्मान कर.
जरी भिन्न जाती धर्माचे, वेगवेगळ्या भाषांचे,
समान तरीही आपण सारे नागरिक या देशाचे.
ना रंग भेद ना लिंग भेद ना भेद धनाचा ज्ञानाचा,
तुला मला प्रत्येकाला अधिकार असे मतदानाचा.
ये पुढे मतदान कर,
ये पुढे मतदान कर,
लोकशाहीचा सन्मान कर,
सन्मान कर.
ये पुढे मतदान कर,
ये पुढे मतदान कर,
लोकशाहीचा सन्मान कर,
सन्मान कर. तुझ्या मताने बदलू शकशील परिस्थिती, बघ तूच तुझी.
हक्क तुझा स्वातंत्र्य तुझे अन जबाबदारी हीच तुझी.
जबाबदारी हीच तुझी.
उदासीन होऊन आपल्या सर्वस्वाला मुकू नको. खोट्या लोभापायी आपल्या अधिकाराला विकू नको.
ये पुढे मतदान कर,
ये पुढे मतदान कर,
लोकशाहीचा सन्मान कर. ये पुढे मतदान कर,
ये पुढे मतदान कर,
लोकशाहीचा सन्मान
सन्मान कर.
हाय हॅलो यार लोक दोस्त भिडू भाई, लावले का कधी आपल्या बोटाला शाई? बसून राहिलो आपणच तर बदलेल का काय? करू मतदान चल जगव लोकशाही. हाय हॅलो यार लोक दोस्त भिडू भाई, लावले का कधी आपल्या बोटाला शाई? बसून राहिलो आपणच तर बदलेल का काय? करू करू मतदान चल जगव लोकशाही.
ए पप्पू नको चल छोड यार, डोकं पिकू नको मत बोर मार. मॉल असो टपरी असो कॉलेजचा कट्टा, कटिंग सोबत सुरू होता गप्पा आणि थट्टा. कोणी म्हणतो राजकारण देशाला या बट्टा, कोणी म्हणतो खुर्चीसाठी चालाय सारा सट्टा. काय फरक पडतो?
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकाचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचाराच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. धन्यवाद.
आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा व इतरांना शेअर करा. तसेच या चॅनलवरील अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करायचा विसरू नका. मी नरेंद्र राठोड, लक्षवेध ग्रुपसह Lakshvedh twenty four by seven update. धन्यवाद.